जय महाराष्ट्र. नमस्कार, मी सचिन सुभाष राणे जुचंद्र. मित्रांनो, दिवाळीचा फराळ दिवाळी गेल्यानंतरच रुचकर लागतो, त्या पद्धतीने आज एक गाणं आहे रंगपंचमीचं. आता रंगपंचमी नाही आहे, पण रंगपंचमीच्या सणाची आठवण कायमस्वरूपी मनात राहावी म्हणून हे गाणं काढतो आहे, जर लक्ष द्या. ग तुझ्या नानाने, ग तुझ्या नानाने दिला लाडू, ग तुझ्या नानाने दिला लाडू, आवडीने खातो माझा साडू, माझा साडू, माझा साडू, माझा साडू. ग तुझ्या नानाने दिला लाडू, आवडीने खातो माझा साडू, माझा साडू. अरे लाडूवाला गोडवा, अरे लाडूचा गोडवा, अरे लाडूचा गोडवा, पाहुणा जरा तेथे चाळवा. अरे लाडूचा गोडवा, पाहुणा जरा तेथे चाळवा. भांगेची गोळी होती त्यात सामावलेली, सामावलेली, भांगेची गोळी होती त्या सामावलेली, सामावलेली. रंगपंचमीची केली होती तयारी केलेली, रंगपंचमीची केली होती तयारी केलेली. अरे हसत सुटलाय, अरे हसत सुटलाय, रडत सुटलाय, अरे हसत सुटलाय, रडत सुटलाय, पाहुणा मेवणीच्या मागे पळत सुटलाय. अरे हसत सुटलाय, रडत सुटलाय, पाहुणा मेवणीच्या मागे पळत सुटलाय. घेऊन पिचकारी, घेऊन पिचकारी, भिजवायची तयारी, रंगारंगाची झाली मारामारी, मारामारी. पाहुणा लागलाय डोलायला, मेवणी लागले ठुमकायला, पाहुणा लागलाय डोलायला, मेवणी लागले ठुमकायला. रंगपंचमीचा हा सण भारी, खेळा खेळात, खेळा खेळात भरली पिचकारी, खेळा खेळात भरली पिचकारी. लय भारी, लय भारी कारभारी, लय भारी तुमची पिचकारी, लय भारी, लय भारी कारभारी, कारभारी तुमची पिचकारी लय भारी. पाहुणा जोरदार मारा करी, पाहुणा जोरदार मारा करी, लाडूवाला पाहुणा जोर करी, लाडूवाला पाहुणा जोर करी, लाडूवाला पाहुणा जोर करी. जय महाराष्ट्र. जर गाणं आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि बघू दे आज कोणाला किती आनंद होतोय. जय महाराष्ट्र.